दक्षिणाधीश श्री केदारनाथ कोट्यावधी भक्तांचे आराध्य देवाची चैत्रयात्रा म्हणजे या तमाम भक्तांच्या आनंदाचा जिव्हाळ्याचा क्षण.
या कुलदैवत.
ही चैत्र यात्रा म्हणजे नेमकं तरी काय? काय वैशिष्ट्य आहे या यात्रेचं? साऱ्या विश्वाचा मालक का या दिवशी यमाईच्या भेटीला जातात? यामागचं नेमकं कारण तरी काय? चला मग चैत्र यात्रेचं महत्त्व जाणून घेऊया. हस्त नक्षत्रावर श्री केदारनाथ आपल्या सर्व लवाजम्यासह यमाईच्या भेटीला निघतात. भक्त सासनकाठी मिरवत, गुलालाची उधळण करत, चांगभलाचा गजर करत नाथांसोबत यमाईकडे जातात. ही चैत्रयात्रा म्हणजे जणू आनंदच सोहळा आहे. आई यमाई अर्थात रेणुका आणि ऋषीश्रेष्ठ जमदग्नी ऋषी यांच्या पुनर्मिलनाचा, म्हणजेच या मूळमाया यमाईने केदारनाथांच्या साह्याला हाकेला धावून बलाढ्य राक्षसांचा नाश केला आणि केदारनाथांना दक्षिण दिग्विजयी विजयी केलं. म्हणून केदार विजयामध्ये तिचं स्थान बहुत वेगळं आहे. कृतयुगात परशुरामाने पित्याच्या जमदग्नीच्या आज्ञेवरून रेणुकेचा शिरच्छेद केला. परशुरामाने आज्ञापालन करताच जमदग्नी प्रसन्न होऊन वर सांगावयास सांगितला. परशुरामांनी आईला म्हणजेच रेणुकेला आणि त्याचबरोबर बंधूला उठावा अशी विनंती केली. त्याचप्रमाणे ऋषींनी रेणुकेला संजीवनी मंत्र म्हणून प्रकट होण्याची विनंती केली. त्या तेव्हा तेव्हा आपण मातापूर म्हणजेच माहूर येथे प्रकट होऊन असे सांगितले. त्याप्रमाणे रेणुका माहूर येथे गळ्यापर्यंतच प्रकट झाली. परशुरामांनी आज्ञा न पाळल्यामुळे रुसली. तेव्हा जमदग्नी ज्योतिस्वरूपात परशुरामाला रेणुकेचे व आपले मिलन घडवण्याची विनंती केली. त्याचप्रमाणे पूर्ण ब्रह्म ज्योतिस्वरूपाने केदारनाथ रूपात प्रकट झाल्यानंतर रत्नागिरी पर्वतावर चैत्र शुद्ध पौर्णिमेला पुनर्मिलन करण्याचे वचन दिले. हे सर्व आपल्या क्रोधामुळेच झाले असे जाणून जमदग्नी आपला क्रोध अग्नीचा म्हणजेच रागाचा त्याग केला. तोच राग केदारनाथांनी धारण केला आणि रवळनाथ नामानिधान झाले. केदारनाथ महालक्ष्मीच्या विनंतीवरून दक्षिणेस दैत्य संहारासाठी निघाले.
तेव्हा शक्तीद्वारे नाथांनी असुरांचा वध करवला. औंध गावात म्हणजेच औंध गावाचे पूर्वीचे नाव कटंकगिरी होते. कटंकगिरीमध्ये औंधासूर नावाचा पराक्रमी असुर राज्य करीत होता आणि औंधासुराचा वध मूळमायेच्या हस्ते होणार हे जाणून केदारनाथांनी मूळमायेला ए माई अशी साद घालून डमरूनाद केला. नाथांनी नाथांची साद ऐकून मूळमाया प्रकट झाली. यमाईने अकराळ विक्राळ रूप धारण करून औंधासुराचा वध केला. औंधासुराने मरते समयी माझे नाव अमर होऊ दे असा वर मागितला. तेव्हा आई यमाईने कंटकगिरीला औंध नाव दिले. पुढे रक्तभोज रत्नासुराचा वध करून श्री केदारनाथ पुन्हा उत्तरेस हिमालयी निघाले. आणि ही माहिती महालक्ष्मीला समजली. तेव्हा महालक्ष्मी अनवाणी पायाने डोंगरावर आली. तीच परंपरा भक्त आज खेटे म्हणून करतात. आणि नाथांना विनवणी केली की आपण या रत्नागिरीवरच थांबावे. आपण जर इथे थांबणार नसाल तर मलाही करवीराचे राज्य नको, मी देखील आपल्या सोबत हिमालयी येते. मग आईच्या महालक्ष्मीच्या या विनंतीला मान देऊन केदारनाथ रत्नागिरीवर थांबले. त्यांना थांबवून मग महालक्ष्मीने सर्व देवतांसमवेत श्री केदारनाथांचा रत्नागिरीवर राज्याभिषेक केला. नेमके यावेळी यमाईला आमंत्रण दिले नाही. राज्याभिषेकास आमंत्रण न दिल्यामुळे यमाई रुसली. यमाई रुसली हे चोपडाईच्या लक्षात येताच तिने केदारनाथांना यमाईला राज्याभिषेकास न बोलावल्याने यमाई रुसल्याचे सांगितले. तिचा रुसवा काढण्यासाठी औंधला जाण्यास सांगितले. तिचा रुसवा काढायला केदारनाथ आपल्या सर्व लवाजम्यासह चैत्र शुद्ध एकादशीला रत्नागिरीवरून औंधाला जाण्यासाठी निघाले आणि चैत्रशुद्ध पौर्णिमेला औंधाला पोचले. देवांना पाहताच यमाईने दार बंद केले. हे पाहून केदारनाथांनी सर्व देवतांसह यमाईचे स्तवन केले. इतरांना वाटलं देवी रुसली आहे, पण नाथांनी अर्थ ओळखला. यमाईने दार लावून जणू नाथांना त्यांनी कृतयुगात जमदग्नींना दिलेल्या वचनाची आठवण करून दिली. जमदग्नी आणि रेणुका म्हणजेच आई यमाईचे पुनर्मिलन घडवण्याची वेळ आली आहे हे जाणून केदारनाथांनी कृतयुगात धारण केलेल्या रागाचे म्हणजेच जमदग्नी ऋषींचे आई यमाईशी म्हणजेच कृतयुगातील रेणुका देवीशी चैत्रशुद्ध पौर्णिमेला हस्त नक्षत्रावर लग्न लावले आणि कृतयुगात झालेली ताटातूट दूर करून दोघांचे पुनर्मिलन घडवले. ह्या अलौकिक सोहळ्यानंतर केदारनाथांनी यमाईची राजोपचारे पूजा केली. तिसऱ्या वर्षी आई देवाला म्हणाली, तुम्ही आता मूळपीठाला येण्याचे कष्ट घेऊ नका, मीच आपल्याजवळ रत्नागिरीवर येते, असं वचन दिले. आणि दिलेल्या वचनाप्रमाणे आईने मूळपीठ सोडून रत्नागिरीवर चाफेवनात येऊन स्वयंभू प्रकट झाले. आजही दरवर्षी नाथ यमाईच्या भेटीला जातात. देव सदरेवर पालखीत बसतात आणि देवांची कट्यार म्हणजे जमदग्नी स्वरूप आत यमाईच्या गाभाऱ्यात जाते. तिथं नाथांच्या आणि भक्तांच्या साक्षीने आई यमाई आणि कट्यार स्वरूपी जमदग्नीचा विवाह होतो. असा हा चैत्र पौर्णिमेचा अगदी अलौकिक अविस्मरणीय सुखसोहळा.